बातमी राहुल सोलापूरकर यांच्या संदर्भात. मावळमध्ये राहुल सोलापूरकर आल्यास काळं फासणार असं शिवस्मारक समिती आणि शिवजयंती उत्सव महामंडळाने इशारा दिलेला आहे. सिने अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याबद्दल मावळमधील देहूरोडमधील शिवस्मारक समिती आणि शिवजयंती उत्सव महामंडळाने जाहीर निषेध केलाय. अभिनेता राहुल सोलापूरकर ज्यावेळी मावळ तालुक्यामध्ये येईल किंवा पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेने प्रवास करतील त्यावेळी त्यांच्या तोंडाला काळं फासणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
छत्रपती शिवराय आमचे दैवत यांच्याबद्दल अपशब्द राहुल सोलापूर यांनी वापरले. अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाला मी सर्व मराठी चित्रपट इंडस्ट्रीची मी विनंती करेल व त्यांना आव्हान करेल की राहुल सोलापूर यांना इथून पुढं कुठलाही चित्रपट असून द्या किंवा कुठलं नाट्य असून द्या, याबद्दल त्यांना कुठेच त्यांना नाट्यामध्ये घेऊ नका. आणि मावळ तालुक्यामध्ये हा शिवरायांचा मावळांचा मावळ तालुका आहे, इथं आले तर त्यांचे हातपाय काढल्याशिवाय आमच्या मावळा गप्प बसणार नाही. आमची तमाम Devendra Fadnavis साहेबांना विनंती असेल की अशा नीच प्रवृत्ती माणसावरती लवकर लवकर एक मोठा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना जेलमध्ये बसावं.